राष्ट्रवादी भवन येथे दुपारी 4 वाजता अजित पवार यांचा पवित्र अस्थिकलश सोलापुरात आणण्यात आला. जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादी भवन कार्यालयात अस्थि दर्शनासाठी ती ठेवण्यात आली. या क्षणासाठी संपूर्ण सोलापूर श्वास रोखून थांबले होते. अस्थि दर्शनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे नेते व सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी कीर्तनाच्या कार्यक्रमाद्वारे अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. अजित दादा, अजित दादा,
एकच वादा.
अजित दादा.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
दादा, परत या, परत या.
अजित दादा परत या.
परत या, परत या.
अजित दादा परत या.
आदरणीय आमचे श्रद्धास्थान दादा आमच्यातून निघून गेलेले आहेत. ते आज पवित्र अस्थि कलशाच्या स्वरूपामध्ये आम्हा सर्व कार्यकर्त्यांना भेटायला आले होते. स्वप्नातही वाटलं नव्हतं की दादा अस्थिच्या स्वरूपात आम्हाला भेटायला येतील. आज 4 वाजल्यापासून त्यांचं पवित्र अस्थिकलश दर्शन कार्यकर्त्यांसाठी, सोलापुरातील नागरिकांसाठी ठेवलेलं होतं. आज 7 वाजता तो अस्थिकलश मोहोळ येथे जाईल आणि उद्या सकाळी पंढरपूरला जाईल. त्या पवित्र अस्थिचं उद्या चंद्रभागेमध्ये त्याचं विलीन होतील.